ते त्यामुळे ते झालं होतं,
हम्म. हम्म.
प्रॉब्लेम आला मोबाईलला थोडा, त्यामुळे व्हिडिओ हे झाला, कट झाला. त्याबद्दल सॉरी सगळ्यांचं. तर ये जेवायला सगळ्यांनी. सुट्टी असल्यानंतर आमचं जेवण जरा उशिराच असतं माझं, तर
आणि असं
रिलॅक्स असतं, निवांत. असं मग कंपनीत गेल्यानंतर लगेच जेवावं लागतं पंधरा मिनिटात. इकडं तर जेवलं तर जेवलं, नाही तर ते दोन चपात्या कशा तरी खायच्या नाहीच आपलं कामाला. हाय.
कोण आहे? द्या इकडे, मी बोलते थोडंसं. दोन मिनिटं. हॅलो फ्रेंड्स, काय झालं चुकून माझ्याकडनं काय झालं माहिती आहे का? जेवत होती एका हाताने, ती म्यूट करायला गेली, ती माझ्याकडनं डिलीटच झालं ती, त्याच्यामुळे जरा सॉरी बरं का, काही चुकलं असलं तर. मग ह्यांना मध्ये चला परत लाईव्हवर या, म्हणून हे परत लाईव्हवर आले. तर हाय, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर बघा जेवण झालंय, कुकरला शिट्ट्या होत्यात भाताच्या, भात होतोय बघा, म्हणून थांबले मी. तर थोडासा भात खावा. रात्री मसाले भात केलता आहे का नाही दीदीचे पप्पा?
हो,
मसाले भातचा नाद करायचा नाही. कसं झालं सांगा खरं खरं.
छान झालता.
एकच नंबर. आणि थोडाच घ्या, एवढा एवढाच केलता थोडासा, रात्रीच्या जेवणापुरताच केलता मी, जास्त नव्हतं केळा शिळा पाक खायला नको म्हणून म्हणलं नको जास्त खायला नाही का. हम्म. बघा
हे जेवाय आता संपत आलं जेवण.
आता संपलं ह्यांचं, माझं मला भात खायचा बाबा. माझं भात खाल्ल्याशिवाय नाही पोट भरत, खरं ते सांगते मी तुम्हाला.
हा,
आपण भात खातो तेव्हाच आपलं पोट भरतं, नाहीतर पोट नाही भरत. रात्री मला परत रिटर्न पोळी खाऊ वाटली नाही, मी ह्यांना म्हणलं मी नाही पोळी खाणार. मग हे मला म्हणजे थांबा पण भात करू, म्हणलं हां मटर भात करू. ग्रीन पीस आणला कोपऱ्यावरनं जाऊन त्यांनी त्यांच्या मित्राच्या दुकानात ना. कसा पावशेर हो?
काय सांगता
चाळीस रुपये पावशेर, वीस रुपयाचा अर्धा पावशेर आणला, त्यातला अजून पडलाय बघा. तर मग मी ह्यांना म्हटलं की करू आपण मसाले भात, तर ते बोलले ठीक आहे कर मसाले भातच. असा ऑसम झालता मसाले भात, बिर्याणीला काय करता असला भात भारी झालता. मस्तपैकी दही वगैरे टाकून केलता, लोणचं भात पापड होते, मग तीच खाल्लं मी. मग ह्यांनी पण खाल्लं.
म्हणजे हरवल्या काय रे चिटकावल्या
दीदीना खरंच आहो कसलंच ऐकत नाहीये. हो का, तिला स्टडी वर्क दिलाय टीचरनी, तर तिने हो का कशी टाकू टाकू देते हो का पप्पाच्या हातात तिच्या.
आणि फाडून टाकून. हा,
ही जर हरवलं तर कुठून आपण परत आणायचं? ही टीचरनी स्कूलमधनं दिलेलं असतं या. आता त्या दीदीचं टीचर स्कूल दुसरीकडे जाणार आहे बघा आपल्या.
बस बस लावणार.
बस आहे तिला आता सोडवाय आणायला टेन्शन नाही आता मला. पण आता नाही का हो, भरलं का पोट?
झालं का
हं
गोळी आणायची आणि डबा.
बघा उठणार नाही तर पुरीला सांगते तर सारखं काम.
माझं बाळ आहे ते नाही पिलं.
उठा जरा व्हायच.
बाळ आहे ना माझं चित
ती कुठं तिकडे घेता या इकडं.
ठेवू तिथं साईडला पोळी खाल्ली आम्हाला.
थांबा की मला ते घ्यायचंय की मग
बाळा कुठे तिथं बघ ना डबा आपला.
डबा. हो त्याच्या खोबरं ठेवले तिचे पाक उलत पालत करल.
खोबऱ्याचं ठेव साईडला. खोबरं कुठे बघ बरं.
तुम्ही लईच काळे दिसताय मोबाईल मध्ये, कशाने काय माहिती. काळ कुळकुळीत डांबरावाने दिसताय.
कंपनी कलर आहे ते.
इतकं ऑइली स्किन दिसती ना ह्यांची, लय दिसती कशाने काय माहित बाया.
ऑइली स्किन आहे ते बा.
अशी ओरिजिनल नाही दिसत काळ, असं दिसायला काळ.
असू दे.
जाऊ द्या.
काय असं तसं. तर या पोळी खायला सर्वांनी.
आता ही पोळी बघा.
कलर कशी काय नसते. काळन गोरा. संपली, एकच राहिली आता पोळी.
हो चहा देते की दोन कप काय चार कप देते. काय रे बाबा तुला काय प्रॉब्लेम काय आहे नक्की? याचा स्क्रीनशॉट काढावा या माणसाचा, याची कंप्लेंटच करू आपण. लईच लई बोलतोय काय बी. हे बघा पोळी बघा खायला या सर्वांनी खायला पोळी मस्तपैकी छान छान. आणि माझ्या पोळीमध्ये पुरण भरपूर असतं बघा. हो का, आता एवढीच राहिली पुरण आहे घरात शिल्लक, आता ती करायचंय बघा मला नंतर. तर आहे का नाही मग माझ्या आई माझ्या आई पण अशीच मस्तपैकी मम्मी आमची पोळ्या बनवते छानपैकी. आणि कसं आहे माहिती आहे का, पोळी तूप खाल्ल्याशिवाय मला जमत नाही, दूध आणि पोळीच आवडती.
इग्नोर करायला शिकवा, इग्नोर करायला शिकवा.
हा ओके ठीक आहे ना, कशाला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचंय. माझा नवरा म्हणतो इग्नोर कर, बरं ठीक आहे. काय म्हणताय मग सगळी मंडळी, झालं का सगळ्यांचं जेवण? कसे आहात सगळे, मस्त आहात का? हलत नाही ना अजून? माझ्या भाताच्या कुकरच्या शिट्ट्याच होत्या, त्यामुळे मी अजून हात पण नाही धुतला, तशीच बसली बघा ताट रिकामा घेऊन. हाय का आता ह्यांना उठायला लावणार आहे. पुरी डबा आणलाय पण मी ह्यांना उठावणार आहे आता भात घेऊन यायला. हा दीदी बघा माझी कशी माझ्याकडनंच बोलती. दीदी बोल का. हा पप्पा एका जागी बसल्या उठतच नाही का नाही. आता पप्पाला भाताचं आणायला होती ना आमटीचं आणायला होती, मी काय उठणार नाही आता, कारण मी खाते त्याच्यामुळं. आ तू कधी जेवणार आहे माय?
करायचा.
तिला आधी जेवाय घातलंय मी आमटी भात,
आता दे तिला जेवा, दे दे.
आणि तिचा अभ्यास झाल्यावर परत तिला मी ही करणार आहे. बघा कसं रुसलंय हो का टंबूक. पप्पाला तिच्या तशी करते या. काल एक तिच्या हातातली बांगडी फुटली. तिथे नको तसं करू, त्या दिवशी जगात पडशील. मला काही चपण्या हाताने उचला येत नाही. जा तिच्या गॅस बंद करा तेवढा. भात करपल भात भात मला ह्याच्यात भात आणावायचं जरा. राहू द्या गॅस, गॅस नका बंद करू, राहू द्या, मी उठते. बसा, अय बसा तर, होऊ द्या दोन तीन शिट्ट्या अजून.
राधी
अय आता रगेल दोडका नाही आपणार.
राधी
मी एक घास खाल्ला असता बरं का,
राधी काय करायचंय पप्पा मला काम सांग.
पण नको बाय, मी ताजी ताजी करून खाईन. शिळं खाल्लं की माझं फुगतं पोट, त्याच्यामुळे मी नाही खात. चहा बरं तेवढी खाल्ली, पण असं बाय माझं पोट फुगतं, त्याच्यामुळे नाही का भाताचा कुकर घेऊन आला तर.
तसंच पाहिजे हो. काय होत नाही मग काय करायचं त्याच्यात? मस्तपैकी करावं.
दिदा हो ये इकडं, ये बाळा इकडे
you, you, you.
ये.
एक डोळा, एक
पोळी आणली का? थोडंसं वरण पण केलंय.
दोन डोळा,
दोन दोन कुकर आणले तर का ह्यांनी, ऐका तुम्हाला दाखवते.
दोन डोळा,
हा मोठा कुकर आणि छोटा कुकर, दोन्ही कुकर आणल्यात आहे का.
एवढा डोळा,
आता जेवायचं ह्यांचं झाले. आणि आता त्यांच्या चॅनेलवर बघा एक हजार सबस्क्रायबर त्यांच्या चॅनेलचे झालेत. आपल्या बारा हजार आठशे झाल्या दोन दिवसात, आपले तेरा हजार होत्याला आता. तर खूप छान वाटतंय. तुमचा असा सपोर्ट राहू द्या माझ्यावरती. आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्रायबर केले नसेल ना तर त्यांनी सबस्क्राईब करा. हॅलो, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Hi hello. आणि आता तुम्ही काय काय खाल्लं काय काय नाही तेवढं सांगा आता कमेंट करून. आता आम्ही तर घेवड्याची शेंगण बाजरीची भाकरी खाल्ली. आणि कसं झालं माहिती का, आज लय कंटाळा आलता मला चपात्याचं पीठ मळाय ॲक्च्युली.
पप्पा मी कसा अभ्यास केलाय
मग मी ह्यांना मी म्हणलं काय मी बघू बाळा इकडं आणि दाखवाय.
मी दाखव खाली बसून
आता मी काय एवढंही नाही सांगू शकत तुम्हाला की हिंदी आणि मराठी भाषेचं विवाद, कारण मी राजकारणी नाही आहे, मी आपलं सर्वसामान्य स्त्री आहे.
दाखव ना.
त्याच्यामुळे मी राजकारणात नाही उतरू शकत आणि मला नाही आवडत राजकारण.
तुम्ही
त्याच्यामुळं आपलं आपण साधं माणूसच राहिलेलं बरं असतंय बघा. आहे माझ्या पोरीचं अक्षर बघा कसलं चिकन आणि देखणं आहे. मी बारामतीवरून आहे हो का. कसलं छान अक्षर काढतंय माझं लेकरू, बघितलं का हो का? आहे का? हां, थोडंसं वाईट चुकतं आखतं पण घ्या समजून. टीचरला म्हणते आता, टीचर म्हणते ती असं नाही काढायचं, मग कसं कोणाच ठाऊक बाय. काही one two three A B C D दाखव की माय नीटनेटकं.
थांबा ना.
ही तिथीच अक्षर आहे आपल्या. हा अहो, तिच्या मॅडम आहे ना रोज फोटो टाकतात काढून तिचा, आहे का नाही दिदी? कसं वाटतं तुला मग?
चल.
छान वाटतं ना? तसंच अभ्यास करायचा बब्या. थोडंसं वाज मिस्टेक होती थोडीफार, होऊ दे आता, लेकरू आहे लहान. आपण एवढी टुंगळी झालो, आपल्याला पाचवीपासून इंग्लिश होतं, तर ह्यांच्या लेकरांचं तर काय लहान ल्या एवढं काय त्याचं. बघ किती सुंदर अक्षर काढलं, A B A for apple आहे का, बी फॉर बॉल. टीचरनेच काढलं हो, ती पण काढायचं यन.
ही काढू काढ.
अगं गेलं ती कंटाळत नाही अभ्यासाला. मी लय कंटाळायची, मला तर कंटाळा असा यायचा, मी अभ्यासच करत नव्हती खरं तर ऍक्च्युली.
हो अभ्यास.
पण ज्या दिवशी पेपर चालू व्हायचे म्हटले ना, आया या काय झोप लागती काय हे, अजिबात झोप लागायची नाही. उद्या पेपर पडल्या आदल्या दिवशी भीती वाटायची, लय भीती वाटायची. आणि तुम्हाला सांगू का, माझा जर अभ्यास नाही झाला तर मला रडायचं. तशीच सेम माझी पोरगी आहे, तिला नाही आलं की ती रडती. माझं बी तसंच असायचं.
घेणार का?
नाही काय घ्यायचं तुला, तू आता बारकीच आहे, नाही काय घ्यायचं टेबल्स.
अगं लय माझी गळा.
आणि दुखू दुखलं तर आम्ही काय टेबल बिबल होता बाई तवा. आम्ही आपलं खाली असं वाकूनच करायचो, आम्हाला टेबल आणि टुबल कुठला त्यावेळेस तवा.
मी कशी खाली वाकून करते.
वैतागवाडी काय नव्हतं, आम्ही आपलं असं लिहायचो मस्त पैकी, काय नव्हतं टेबल आणि टुबल आम्हाला. आमच्या भैयाचं पॅड मला, माझं पॅड माझ्या बहिणीला, बहिणीचं पॅड बारक्या भावाला, असं होतं आमचं. डबा बी तसंच, पहिला भैयाला बारका असायचा, भैयाचं झालं की माझ्याकडं, माझं झालं की चिमीकडं, चिमीचं झालं की धन्याकडं, असं असायचं आमचं. मजा यायची त्यावेळेस, जीवनच खूप सुंदर असायचं. रविवार असला की आ मस्तपैकी सुट्टीचं निवांत बस उठायचं, एन्जॉय करायचा. कुठे कुठलं मी काम केलं नाही. आमच्या इतर लय मम्मी आमची वरडायची, मी कामच करायची नाही, हिंडायची नुसती, लय फिरायची गार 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 गार. तुम्हाला खोटं नाही सांगत, आमचे पप्पा कामावून यायच्या आधी मी घरी असायची टच, एवढी मी सायकल खेळायची, सायकली फिरायची, सायकल शिकायची. कुठली माझ्या मैत्रिणीची असायची सुप्री, तिची सायकल जेंट्स लेडीज सायकल.
सायकल खेळायची.
आणि पप्पा कामावून आला की पप्पांची नळीच्या खालनं सायकल मारायची, नळी असायची पहिली सायकलीला, त्याच्या खालनं मी पप्पांची सायकल शिकलेली आहे बघा आमच्या मस्तपैकी.
होय.
कॉलेजमध्ये होती तेव्हा स्कूटी शिकलेली होती, स्कूटी अशी जी शिकलेली होती, नेहा दोशीची स्कूटी होती, माझी फ्रेंड आहे ती, मनाली, मी आणि नेहा दोशी असंच आम्ही ग्राउंडवर गेलो. ती मला म्हणजे तुला येत नाही ना स्कूटी, म्हणलं नाही, मग म्हणजे मी तुला शिकवते, म्हणलं बरं चालतंय. बसलो किती की बी, त्या दोघीची दोघी रॅपची रॅप, मी बारीक होती, त्या जाड होत्या थोड्याशा, आणि कशाचं काय बसले जीव उतानी पातानी स्कूटी हाय अडकेनी, तिघीची तिघीच. काय सांगायचं, सायकल शिकताना पण मी पडलेली आहे. आता हो काही माझ्या नाकावर रेष मुजत गेली बरं का, हा हाय अशी रेष, असंच नाक झालं सायकल शिकताना. मी लय होती.
ओके, इथं असं झालंय.
आमचा नवरा मी बोलतोय तर माझ्या तोंडाकडे बघतोय कसं बघा.
काय नाही.
बोला की आता काय बघताय नुसतं तोंडाकडं.
फोन किती कुठं नाही सांग की त्यांना.
सांगितलं की बारामतीतून मगाशीच त्यांना. तर काय म्हणताय मग सगळी, बोला. आता मी तर सांगत राहिली कंटिन्यू माझंच, बोला तुम्ही फक्त. बीच काय तसलं खाजवत बसलं, जेवण झालं की हा सारखं तिकडं.
टाटाच खाजवायचं
हा
सारखं कधी खाजवत बसतो.
सारखं हात खाजव पाय खाजव, माझं अजिबात तसलं काय आवडत नाही. हे उघडून देता का त्या हाताने? बरं राहू द्या, नाही तर नका उघडू. जरा बोला, मी उघडते घेते माझ्या.
बंद कर, बंद कर,
जरा की बोला का तुमच्या चॅनेलला बोलता गुटू गुटू, बंद कर बंद कर बंद कर. असलं कसलं आहे नवरा?
बंद करायला नाही तुला आता.
आणि माणसं म्हणते लय भारी नवरा आहे. कशाचा आहे नवरा भारी? जळकं लाकूड असावं तर घरातच, लांबी नाही बघा. तुला माणसाला काय म्हणते या.
हाय फ्रेंड्स, दीदीच्या करामती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हा आता बोलायला लागला पोपट पंची.
आता ही म्हणती पोपट पंच. आता हिला काय पोपट पंची गेले कोणास
आ गरीब गायन पोटात पाय तुम्ही हाय ग बसा नका तोंडात
काय नाही केलं गरीब गायन पोटात पाय कशी नावं ठेवते.
आता खुशाल मला म्हणतात बंद कर. अहो फ्रेंड लोक ते दिसतात तसे नाही, खायचे दात वेगळे दाखवायचे दात वेगळे त्यांचे, तुमच्या माहितीसाठी सांग.
मी काय हत्ती आहे का आता?
हा
मी हत्ती आहे का?
हत्ती कोण म्हणते?
गाडी बसलं नाही दिसत पप्पा.
<laughs>
काय नाही दिसत.
आता उतारायली मला घेऊन आला डब्बा.
आ हिच्या स्कूलला भरले सात हजार रुपये आज. आता हे जाईल सोमवारपासून स्कूलला. मी बी जाईल कामावर. आता आज सुट्टी घेतली.
सुट्टी घेतली?
हां,
सुट्टी घेतली. आज नाही बघत आता घेतली डायरेक्ट.
काल बी सुट्टी घेतली, आज बी सुट्टी. त्यामुळे आता काय, आज सुट्टी म्हणल्यावर घरी निवांत रिलॅक्स. आता कंपनीत गेल्यासारखं काम काम काम.
पप्पा, तुम्ही कामावर गेलो ना
हम्म
हा
तुम्हाला छान नाही वाटत का?
वाटतं की छान. आता काय करायचं तिथे,
घरी आलं कसं छान वाटत?
कामाला गेल्यावर तिला छान वाटत नाही असं म्हणायचं, नीट आहे का?
हा नाही वाटत.
चालायचं आता, काम तर करावं लागतंय. कष्टाला पर्याय नाही.
मामा बी तसंच बोलला चिमीला.
काय
काय?
आम्ही उन्हात आम्ही उन्हात अजून कष्ट करतोय आणि तुला काय वाटत नाही.
हा
आहे ना,
होय, कुठला मामा?
हो आगे ती नाही
उन्हातान्हात कष्ट करतोय आम्ही, तुला काय वाटतंय ना असं त्याचा मामा म्हणला.
फलटणचा
हा हा
धनुषेट म्हणला तिला तसं वाटतं
आपण गेलो तेव्हा
चिमीला.
चिमीला.
ही पोरगी सांगती आता कवाचं कुणास ठाऊक, आम्हाला तर माहित बी नाही.
लय दिवस झाला गेलं त्याला.
लय दिवस झाले मग आता सांगते लय दिवसाचं. चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी. बाय.
नाही.
बोलायचं आहे तुला?
नको जेवती आता.
हे बघा मॅडम, यांना जेवण किती चांगलं असू द्या, फक्त भात पाहिजे जेवणात, तरच पोट भरतं.
भात किती घेतलाय? हा केवढचा भात दिलाय?
मग थोडा का असाना पण घेतलाय ना.
हम्म
लेडीज म्हणलं की भात आवडतच लेडीजला.
तुम्हाला काय माहित सगळ्याच बायकांना भात आवडतो ती.
ह्याच्या वाचला मी गुगलवर, फेसबुकवर पोस्ट असतात.
मला वाटलं बघायला गेलता काय घरोघरी.
कोणाचं बघायला जातं आता सांग. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.